Hello, नमस्कार. कसे आहेत सगळे? मजेत आहात ना? मी विशाखा तुमचे V3R life चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होतीच बल्लाळेश्वर बाप्पाचरणी प्रार्थना. आणि आज खूप खास दिवस आहे, कारण आज विहानचा आपल्या 12वा वाढदिवस आहे.
birthday आहे, उद्या पण birthday आहे.
आत्ता रात्रीचे 12 वाजले, त्याच्यामुळे वीरा बोलते उद्या पण birthday, म्हणजे आजपासून सुरू झालाय.
अजून ह्याचा birthday
तर आता आम्ही रात्री,
उद्या हॉटेलला जाऊन त्याचा birthday सेलिब्रेट करायला अजून चिकन तंदुरी खाऊ.
तर बरेच दिवस मी व्लॉग शेअर नाही केला, कारण आपली वीरा प्रॉपर उभी नव्हती राहत. आम्ही तिला सगळे आता चालायला वगैरे शिकवत होतो, तर आता थोडी थोडी चालते ती. त्याच्यामुळे उद्या स्कूलला जाणार आहेस ना वीरा? सकाळी, सॉरी सकाळी, आता 12 तर वाजले.
पप्पा मला स्कूलला घ्यायला येते, सुट्टी झाली तर अजून दुपारी पण.
हो. विहान, तुला काय बोलायचंय?
काय नाही.
सगळ्यांना thanks बोल, जे जे विश करतील त्यांना आधीच.
जे जे विश करते त्यांना thanks.
जे जे
आणि आता आपण काय करणार आहोत?
जे जे विश करतील त्यांना Thanks.
Cake कापणार आहोत.
काय करणार? तर आता नाईट ओके, तर आता नाईट birthday सेलिब्रेशन करायला आम्ही चाललोय.
आता केक कापणार आहोत.
12:15 वाजून गेलेत, थोडं लेट झालं कारण ना, हां 11 वाजलेत, 12:15 वाजलेत.
नाही, 11 वाजले.
तर त्याच्यानं मामाचे वगैरे बाकीच्या घरचे वगैरे कॉल येत होते, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालंय.
हा मामा, माझ्या मामाचा
आणि या मॅडम झोपत नाही म्हणून आम्ही रात्रीतनं करणार.
व्हिडिओ कॉल येणार आहे.
हां, तर ही झोपत नाही ना, त्याच्यामुळे आता आम्ही सेलिब्रेट करणार आहोत. नाही तर मग सकाळीच आरती वगैरे केली असती, पण जागी असते त्याच्यामुळे आता 12 वाजता करणार आहोत. आणि विहान आमचा फर्स्ट बेबी आहे, त्याच्यामुळे खूप आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे आजचा.
बाबू बेबी,
तर चला, आम्ही आजचा दिवस कसा सेलिब्रेट करतो मी ते सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. विहान, happy birthday.
Thanks.
चला
हॅपी birthday राजू, विश कर, हॅपी birthday कर,
चला, आता आपण नाईट सेलिब्रेशन आम्ही करून घेतो आणि छोटंसंच सेलिब्रेशन असणार आहे.
thank you बोलता. नाही, आता पेस्ट्री आहे, पेस्ट्री.
काय गडबड गोंधळ सुरू आहे आमचा. मॅडम जागे असल्या ना की असंच असतं. विहानचे पप्पा पण आहेत आणि वीराची मस्ती चालूच आहे कंटिन्यू. तर आता आम्ही पेस्ट्री कट करून सेलिब्रेट करणार आहोत विहानचा birthday. झालो आपण. यावर्षी विहानच बोलला, मम्मा डेकोरेशन वगैरे काही करू नको, परत उशीर होतो, म्हणून मग डेकोरेशन नाही केला. बोलतो मी मोठा झालो आहे. मित्रांना त्यांनी आजच पार्टी दिली birthday ची, कारण उद्या म्हणजे आज आम्ही जाणार आहोत बाहेर, त्याच्यामुळे तो बोला उशीर होईल क्लासवरून यायला.
आता आज काय
तर हां, काल दिली त्यांनी पार्टी फ्रेंड्सना. तर चला आता आम्ही सेलिब्रेट करतो विहानचा birthday. बसा त्याच्याजवळ.
तुझ्या इथला घे, इथला घे.
वीरा, तिला वीराला घे.
पकड, हात पकड.
थांब, लय थांब, थांब.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Vihan, happy birthday to you.
दादा जमिता बोलतो.
थोडं विराल फोटो पण क्लिक करताय का?
अरे एक मी दादा बोलते.
तो birthday सेलिब्रेट करून झालाय आणि आता आम्ही पेस्ट्री एन्जॉय करतो.
ते आपलं दोघं.
रात्री ना विहानचा birthday खूप छान आम्ही सेलिब्रेट केला. आता माझं आवरलं आहे, सकाळचे 7 वाजलेत. मी पटकन विहानसाठी टिफिन बनवते, त्याच्यानंतर त्याची परत आरती करायची, वीराचं आवरायचे, वीराला पण आजपासून स्कूलला पाठवायचे, त्याच्यामुळे ती सगळी गडबड आहे. एकीकडे ते दोघांना उठवलं आहे त्यांनी आणि त्यांचं आवरणं सुरू आहे. तर चला पटकन मी टिफिन बनवून घेते आणि नंतर birthday चं सगळं प्रिपरेशन वगैरे, बाकीचं दिवसभराचं रुटीन सगळंच असणार आहे. आणि आज सगळं विहानच्या आवडीचं बनणार आहे, त्याच्यामुळे खूपच घाई आहे. तर चला पटापट ही सगळी कामं करून घेते आणि नंतर बोलते तुमच्यासोबत. टिफिनला ना त्यांना सँडविच बनवलेत आणि अजून रेडी होत आहेत सँडविच, पटकन बनवून घेते. विहानला दुसऱ्या टिफिनमध्ये पण अजून बनवायचे, विचारते त्याला काय हवं आहे तसं बनवेल. हां आरती करते, आली आली. ह्या मॅडमना जायचं आता स्कूलला, थोडं चालायचं अजून प्रॉब्लेम होतोय पण पाठवायला लागेल ना, 2 महिने गॅप झालाय. चला आवरून घ्या, चला केस विंचरायचे आहेत. पप्पांनी घातले कपडे तिला. विहानचं आवरलंय. विहान काय काय घेतलंय?
Chocolate tiffin.
chocolate, Tiffin आणि वन्स अगेन हॅपी birthday. विराचं आवरलंस?
हॅपी birthday दादा.
ओके. काय
हॅपी birthday.
Happy birthday दादा. चला दादूची आरती करायची आहे ना? हां चला. विहानसाठी ना रसमलाई बनवले, त्याला खूप आवडते. हे बघा अशी आहे अंगुरी रसमलाई आणि छान अशी मुरले, कारण ना रात्रीच बनवली मी आणि कमीत कमी 7 ते 8 तास मुरायला लागते, तर छान एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवले. आणि एकीकडे आरतीची पण तयारी करून घेतली, आता पटकन आरती करते त्याची आणि मग तो स्कूलला जायला निघेल.
मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, हो मोरपंखी चाहुलींचे सोबतीने चालणे, अंतरावर पसरलेले टिपुरसे सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे, सुखाचे चांदणे.
तुला पाहिजे प्यायला? नको. विहान कशी झाले? मस्त. मिशी आली व तुला. <laughs> चला विहान, एन्जॉय करा आज birthday सगळ्या मित्रांसोबत. ओके, तू कॅप घालते, त्यात बॅग घेत बॅग घेत. बाप्पा विहानला सुकाट ठेव. चला,
हे भात भाकरी काय काय?
बिर्याणी चालेल का हे विहान? आणि लॉलीपॉप. ओके जा वीरा.
गरम गरम देशील ना संध्याकाळी?
हो, नाही आत्ता असं दुपारच्यालाच. बाय वीरा, संध्याकाळी पण खा. ए तिला सावकाश ने, हळूहळू चाला वीरा. Take care, bye. देवपूजा केली, त्याच्यानंतर थोडा वेळ आराम केला मी, कारण रात्री खूप लेट झाला आम्हाला झोपायला. सकाळी पण लवकर उठले, आवरलं माझं आणि विहानची आरती वगैरे केली. आणि आता हे आलेत, विहानच्या आवडीचे सगळे पदार्थ घेऊन आलेत, लॉलीपॉप करायला आणले. तर ते कसं सगळं मॅरिनेशन वगैरे करून घ्यायला लागेल. आणि बिर्याणी पण करायची असेल तर बिर्याणीला पण मॅरिनेशन लागतं. तर चला पटापट मी आता ही सगळी कामं करून घेते. आणि थोडं उशिरानेच करणार, आत्ताशे 9:30 वाजलेत. बिर्याणी जवळजवळ 11:30-12च्या दरम्यान मी करायला घेईन, कारण गरम गरम असेल तर मग बरं वाटतं खायला. विहान तर 4 वाजता येईल, पण वीरा येईल ना, मग वीराला भरवायला लागेल. त्याच्यामुळे मग पटापट ही सगळी प्रोसेस आता मी करून घेईन. आणि कमीत कमी 2-2.5 तास तरी मॅरिनेशन केलं ना तर छान टेस्ट येते, त्याच्यामुळे मग करून घेते आता. आज सगळ्यांना birthday बॉयच्या आवडीचा बेत आहे. तर विहानला चिकन आवडतं म्हणून मग ते चिकन घेऊन आले. असे लॉलीपॉपसाठी पीस आणले, तर ते आता स्वच्छ धुवून घेते मी आणि मॅरिनेशन करून घेते. आणि हे बिर्याणीसाठी आणले. तर आता हे सगळं प्रोसेस करून घेते, त्याच्यानंतर एक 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 बनवायला घेते. आणि बघा पाव आणलेत, अंडी आहेत, तर तेच आता आम्ही नाश्त्याला आता खाऊन घेऊ. आल्या मॅडम स्कूलमधून. वीरा कसा गेला डे? आणि आले आले पहिले फ्रेश व्हायचं गं. कोणी दिली तुला पेप्सी?
मावशी.
मावशींनी दिली. मावशींनी आणले ना? मावशींना आज आपण खायला जेवायला देऊ इथे, त्यांना मग जेवून जा तुम्ही.
मावशी, माझ्या दादाची birthday बिर्याणी खाल.
खा खा, बोल जेवून जा. आज उशिरापर्यंत थांबल्यात ना तुम्ही, आता जेवून जा आमच्याकडे. बोल, काम करतायत त्या. चल ये, चला फ्रेश व्हा पहिले. चला, मजा आली स्कूलमध्ये वीरा? पहिले फ्रेश हो, चल चला फ्रेश हो.
पंजाब.
हो मज्जा.
फोटो पण काढला.
ए येल्लो डे होता, मी विसरली. तुला हा हे कपडे घालून पाठवले, लक्षातच नाही. ठीक आहे, चालायचं. बोल, चलताय बोल, दे टाळी. हे बनवतायत रायता आणि मी एकीकडे घेतले आता लॉलीपॉप तळायला. हे बघा, लॉलीपॉप असे छान मॅरिनेट झालेत. एक वेळ लॉलीपॉप तळून होत आहेत तेव्हा छान दम बिर्याणी झालेली आहे. आता मावशींना वाढते. लॉलीपॉप नाही ना मला, रायता द्या थोडं त्यांना. पापड तळू का?
नको.
पोराचा birthday आहे ना आज. आज आमच्या इथं जेवा. रोज एवढं थांबत नाही ना, आज उशीर झाला, 2 वाजले जवळजवळ. हां जेवा जेवा, सावकाश जेवा. कुठले नाही व्यवस्थित लागलाय, जास्त कोटिंगमध्ये जास्त कडक होतो तो.
असं दुसरं झाकण ठेवलं त्याच्यावर. नाही, असं असं नाही, असं नाही. हे बाद झालं, चल.
मावशी एक लॉलीपॉप घ्या. आहो असं बरं झालंय काय राईस आवडला? ओ मॅडम तुम्ही पण जेवून घ्या लगेच. नाही जेवून घ्या, जेवून घ्या लगेच. चला. वीराला भरवत आहेत तिचे पप्पा. मजा आहे वीराची ना. कसं आले बाबू लॉलीपॉप? आवडले? यम्मी आवडले का तुम्हाला?
मस्त झालं. किती पेप्सी आणायचे?
हा नको नको नको, आज 4 घेऊन आले तुम्ही पेप्सी, बस जात नाही. नको नको, चला या. हा उद्या या. हा माझं पिल्लू आलं. काय शेजवान चटणी पप्पा. अरे मगाशी आणायलाच विसरले. टिफिन केलं फिनिश? कसा गेला आजचा दिवस?
धडपडलं.
धरपडला का?
birthday दिवशी कोणा धडपडत सांग मला.
का काय पडायला झालं? चल तुला जेवायला देते गरम गरम. ओके लॉलीपॉप तळते, लॉलीपॉप तळते. आणि हैदराबादी चिकन बिर्याणी.
पाव पावाची
हां तुला आवडेल बघ.
कावळ्याची
कावळ्याची नाही, हैदराबादी.
टिफिन बिपिन काढ जा, चल माझ्या birthday, चल ऐका आज माझा, चल जा पटकन.
विहान, विहान तू खूप आगाव झालायस रे, खूपच. काहीतरीच हे करायला.
चल जा, चल जा, जा, चल जा, चल जा, चल काढ.
लॉलीपॉप ठेवते थांब. अरे टिफिन वगैरे मी कशाला काढायला पाहिजे? याने कसं सगळं फेकून दिलंयस?
हा, ते तुलाच करायचंय.
कपड्यांच्या घड्या घातल्या बघ इथे.
काढ काढ
नोकर आहे का तुझी? नोकर आहे?
काढ
हा नो, बापरे, म्हणजे आज सेवा. वा, अजून काय?
काढ,
मम्मीने आज सेवा करायची काय?
डबा बिबा काढ.
रोज तुला सांगते ना काढायला, आज स्वतः.
चला ठेवा बॅग तिकडं.
बापरे, इतकी इतकी सेवा आपण करत नाही.
गाईज किती घामटलोय मी स्कूलवरनं आल्या आल्या.
मला बघ किती घाम आलाय,
बघा गाईज किती घामटलोय मी, आणि ही बोलते मला घाम आलाय. कुठे हिला घाम दिसते तुम्हाला सांगा बघू.
मी पूर्ण घामारले.
मी बघ, हे बघ, मी पाण्याने पूर्ण निथळलंय, हे निथळलंय.
आता एवढी उन्हाळाच एवढा आहे तर काय करायचं?
आता मी झोपतोय.
जेवून घे, जेवून घे महाराजा, तुझ्यासाठी लॉलीपॉप केले.
असं वाटतं मी चायनीजच्या हॉटेलला आल्या.
एवढे भारी झालेत. नेहमीच छान होतात ना. विहान नेहमीच मला कॉम्प्लिमेंट देतो.
मग
बिर्याणी बघ कशी झाली. आज सगळं birthday बॉयच्या आवडीचं आहे.
बिर्याणी मस्त आहे.
त्यांना पण आवडली, पप्पांना जाम.
तर तिथे.
आज सेवा आणि विहानच्या आवडीचं सगळं ना. विहान, कुठल्या हॉटेलला जायचं बोलतोस?
श्री गणेश.
भिवंडी दरबार नको? ओके ठीक आहे, तुझ्या आवडीने होऊ दे. ओके. दुपारी ना सगळ्यांचं आवरलं, त्याच्यापुढे आम्ही झोपलो आणि सगळं होईपर्यंत ना 9 वाजलेत. आता विहान येईलच आता, त्याच्यामुळे आम्ही आता बाहेर जायला निघणार आहोत. तर चला, थोडंफार घरातलं आहे ते सगळं आवरून घेत. आमचा अथर्व दादा आलाय, birthday बॉयचं आवरलंय.
हा birthday बॉय नाही, हा birthday बॉय नाही,
ओय नाही, वीराचं आवरलंय बघा, वीराने मस्त आवरलंय. आणि विहानचं, तू birthday गर्ल आहे, मग्न झालंय रसमलाई खाण्यात, एवढी आवडते त्याला.
मी आहे birthday गर्ल. मला दे चल मम्मा, मला
कसे आले रे? खा,
चांगले आले.
पण दे,
ट्राय केलीस तू?
हो.
मला पण दे.
तुला पण देते. तू मगाशीच प्यायली ना वीरा, आता जरा थांब, गॅप घे.
दे अजून मला दोन घास खायचे.
ओके ओके, परत देते.
मम्मी
अथर्व जायचं ना हॉटेलला?
हो.
यावेळेस विहानचा birthday हॉटेलला.
नाही जायचं आहे हॉटेलला.
दरवर्षी आपण डेकोरेशन करतो ना अथर्व, इथे डेकोरेशन असतं वगैरे सगळं. पण आता ओय एवढा मग्न झालंयस
मग नाही झाले तू यायचं म्हणून पिते.
मग?
मला पण दे ना रसमलाई.
ओके देते देते, थांब.
गिलास फिरवतो
birthday बॉयचं आवरलं. कुठं झालं अथर्व आता आपण?
हॉटेलला.
हॉटेलला.
हॉटेलला चाललो.
हॉटेलला चिकन तंदुरी खाऊ, चिकन तंदुरी खाऊ.
तर तिकडं आम्ही सेलिब्रेट करणार आहोत विहानचा birthday. चला तर तो तिथं गेल्यानंतर आम्ही कसा विहानचा birthday सेलिब्रेट करतो ते सगळं तुमच्यासोबत शेअर करते. चलो.
वीरा इशू आलाय ना,
अशी चालते अशी. चालते अशी.
चला आलोय आता हॉटेलला विहानचा birthday सेलिब्रेट करायला, गणेश हॉटेल. इशू
जग सारे इथे थांबले वाटते, भोवताली तरी चांदणे दाटते.
मर्मबंधातल्या ह्या सरी बरसता, ऊन वाटे तले सावली भासते.
उघडे थेंब गाली सुखाचा.
मिटे अंतर लपेटून घेता.
थांब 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 थांब. अरे वा, घे मध्ये मध्ये घे, मध्ये घे.
फोटो पण काढा त्यांचा, चौघांचा, 5 जणांचा. मी जाऊ काय तुला?
जा. हा. हे दिलं भरव, दादा भरव, हे त्याला भरव. तर आ करून आलाय.
बीरा बघ ना तिकडं. सगळे आले. वीरा खा व्यवस्थित.
तो बघ खाते आमलेट बघ.
<laughs> केक आला विहानला अजून एक. ओ तुम्हाला आम्ही बोलवलेलं, तुम्ही आले नाही. हिला पण, अंकिताला पण मी बोललेली birthday ला या म्हणून. हा आमच्या birthday ला काय, माझ्या म्हणजे. हा बसा, केक तर कट करताना तर या. हा इशू इशू कंबर. अरे अरे अजून जरा. एक बोट काय चुकतोय birthday बॉय. वीरा नको नको, हात नको लावू मोबाईलला. इशू झाला नाचून? आईस्क्रीम घेतायत आता. झालं स्वीट. ए कोणता फ्लेवर घेता आईस्क्रीमचा? कोणती घेता? कॉर्नेटो विहानच्या आवडीचं. इशुडी आईस्क्रीमच घेतात, आईस्क्रीम घेतात. पहिले केक कापू चला, केक कापू चला आधी. वीरा उठ, उठ बोल तिला, उठ बोल. इशू उठ बोल तिला. चल उठ, चल उठ, चल उठ, चल. इथं नाही बसायचं, उठ. कुठं पण बसते. चला हळूहळू हळू पडशील. निघालो आता हॉटेलमधून. चला चला चला. Mummy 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 हा मम्मी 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 तुझीच मम्मी आहे, मम्मी मम्मी. चला इशू शितू चलो. झाला दादाचा birthday? झाला का तुझ्या दादाचा birthday? निघालो आता इथनं. ए झाला का दादाचा birthday? शितू शितू तुझ्याशी बोलते. नाही झाला, अजून करायचंय, अजून एकदा केक कापायचंय ना. चला केक कटिंग करायला. घेतलीच आईस्क्रीम काकाकडून, रोहन काकाकडून आईस्क्रीम. अरे घे घे घे, बघ दादाचं किती ऐकतोय बापरे. हा घे. अहो असू दे असू दे विहान, चल चला. अय अय हात चिमटेल, हात चिमटेल. आते आईस्क्रीम खायला आले परत. ए ये तू पण ये.
घेतले. अथर्वला घे, अथर्वला घे, अथर्वला पण घे. ए इशूला दे. Ice cream party. चला चला. बापरे, एवढे आईस्क्रीम घेतलेत त्यांनी. चला चला चला, केक कट करायला. अजून एक केक. हळूहळू पडशील. तिकडं कापायचे केक. अजून एक केक आहे.
कसा पुष्पा, पुष्पा त्याची नाव पुष्पा, पुष्पा, पुष्पा.
चला चला चला, केक कापायचे. विहानचं birthday सेलिब्रेशन. विहान, तुझा होता इथे छान एकदम भारी पद्धतीने birthday. काय रे, खुश? आ दुःखी दुःखी आत्मा. सगळी family आमची आणि ही फ्रेंड्स family यांची. त्रिमूर्ती <laughs> त्रिमूर्ती आहेत.
आणि मी
हा आता त्रिमूर्तींनी आणलाय birthday केक विहानसाठी.
असेल.
मुझे पण व्हाईट सही
ते इकडे हातात तो
तीन मित्र.
हा तुम्ही पण ब्लॅक पण सही आहे.
नाही, मला नको.
ए विहान, त्या बाजूला आणि तिकडच्या बाजूला जा.
तिकडे त्या बाजूला बस.
असं आहे.
आम्ही सगळे इकडे आहोत ना.
मला पण
काळोख नाही ना चेहऱ्यावर?
बघ ते बघ, त्याला कुणी नका जाऊ.
ओ धरा आहे.
अरे
तुम्ही थांबा, तुम्ही थांबा जवळ त्याच्या आता.
काय करू?
तुझी कुठे आहे?
वीरा ये, या. असे इथं तर उभे राहा. या या इथं पप्पांच्या कडेला थांबा ना. ए ये इशू, इशू ये, या.
या इकडे, इकडे इकडे इकडे. ये अश्वी, इकडे अश्वी, ये चले.
इशू पडशील हातातून आईस्क्रीम. कॅन्डल विझवणार आहेस विहान?
हा, आईस्क्रीम खा.
तू त्याला खाऊ दे.
बाबा बाबा, पटकन घे ग, पटकन घे ना.
मार मार.
तो ओरडल तर मग काय करू?
Happy birthday to you, happy birthday to you.
ए बाजलो ना, ये तू ये बाजलो ना.
हो अक्षय भाऊ, ह्याला ही नकोय बघा, त्याला ती हवे काय बघा.
ए बाजलो.
अरे मी पण कुरकुरे
श्रीतेज, ए श्रीतेज, श्रीतेज. ए पडले असते आता. पप्पा इकडे बघा, थांबा, थांब थांब थांब.
नाही नको.
नाही, नको नको नको. त्यांनी पैसे.
ए धर.
<laughs> झाला मनासारखा birthday विहान, मनासारखा झाला birthday. चला घरी जायचं ना आता. वीरा तुझा birthday का आता? हा, तुझे किती birthday ग? पाचवा birthday ना? कुठे करायचं पाचवा birthday आता तुझा?
फार्म हाऊसला.
कोणाच्या?
कुठल्या फार्म हाऊसला?
तेजू काकाच्या.
पाऊस पडतो ग तुझ्या birthday ला, भीती वाटते फार्म हाऊसला करायची.
आता बास.
आई घ्या केक.
ये आता ये.
तर अशा पद्धतीने family सोबत आणि फ्रेंड्ससोबत birthday सेलिब्रेट झालेला आहे. विहान, तुला कसं वाटतंय?
मजा आहे.
विहान आता 12 वर्षाचा झाला, तर आता खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय एकदम. आणि असेच आमच्यासोबत राहा कनेक्टेड, असंच प्रेम द्या विहानला. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. आपण लवकर भेटूया पुढच्या
तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या.
बाय bye bye.
Bye bye, take care.